विरोधी पक्षांच्या खासदारांचं निलंबन केल्याच्या विरोधात इंडिया आघाडीकडून जंतर मंतरवर आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी इंडिया आघाडीचे दिग्गज नेते सुद्धा उपस्थित आहेत. तरुणांच्या हातात रोजगार नसल्याचा घणाघात rahul gandhi यांनी यावेळी केलेला आहे. तर सध्याची आपण महत्त्वाची बातमी पाहतोय दिल्लीहून. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची इंडिया आघाडीकडून जंतर मंतरवर आंदोलन हे करण्यात येत आहे. यावेळी इंडिया आघाडीचे अनेक दिग्गज नेते सुद्धा उपस्थित असलेले आपण पाहतोय.
वो समझते हैं कि विपक्ष के लोगों के खिलाफ इस तरह से कदम उठाएंगे तो देश की विपक्ष उनका आवाज हम बंद कर सकते हैं. मैं इतना ही कहना चाहता हूं कि देश की संसद हो, प्रजातंत्र हो, इसके बचाने के लिए जो कुछ कीमत देनी पड़ेगी.
तर इंडिया आघाडीचं जंतर मंतरवर आंदोलन सुरू असल्याचं आपण पाहतोय. खासदार निलंबनाच्या मुद्द्यावरती आता इंडिया आघाडीचे सर्व नेते हे एकवटलेले आपण पाहतोय. थेट दिल्लीहून ही दृश्य पाहतोय. इंडिया आघाडीचे नेते कशा पद्धतीनं सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करतायत. मोठ्या संख्येनं जनसमुदाय सुद्धा इथे जमलेला आहे. तर सध्याची ही थेट दृश्य आपण दिल्लीतून पाहतोय.
साढ़े सात घंटे युवा फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, ट्विटर पे, ईमेल पे, अपने फोन पर साढ़े सात घंटे नरेंद्र मोदी जी की सरकार में हिंदुस्तान का युवा सेलफोन पे बैठा है. क्यों? क्यों? क्योंकि नरेंद्र मोदी जी ने उसको रोजगार नहीं दिया.
संसदेतील खासदार निलंबन प्रकरणी india aaghadi राज्यात आक्रमक झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये इंडिया आघाडीतील सर्वच पक्षांच्या वतीनं केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात अंबादास दानवे सुद्धा सहभागी झाले होते. तर दुसरीकडे कोल्हापूरमध्ये सुद्धा बिंदू चौक इथं निदर्शनं करण्यात आलेली आहेत. भाजप आणि मोदी सरकार विरोधात यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली. आपण ही थेट दृश्य आपण पाहतोय. छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, पुणे आणि नाशिक कशा पद्धतीनं मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी सुरू आहे आपण पाहतोय. पुण्यात खासदारांच्या निलंबनाविरोधात काँग्रेस आणि आप हे पक्ष आक्रमक झालेले आहेत. लोकशाहीचा अपमान सहन करणार नाही असंही काँग्रेसनं यावेळी म्हटलेलं आहे. तर बॅनरवर पंतप्रधान मोदी यांच्यासह हिटलरचा फोटो छापत काँग्रेसनं यावेळी आंदोलन केलंय. नाशिकमधली थेट दृश्य पाहतोय. शालीमार परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ इंडिया आघाडीच्या वतीनं निषेध आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं आहे.